Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
जनशक्ती प्रबोधनशक्ती दंडशक्ती अंधश्रद्धा नष्ट करतील प्राध्यापक प्रियांका जाधव गायकवाड. कोणत्याही समस्येचे मूळ वैज्ञानिक पद्धतीने न शोधल्याने अंधश्रद्धा वाढतात. जनशक्ती प्रबोधनशक्ती आणि दंडशक्ती अंधश्रद्धा नष्ट करतील असे प्रतिपादन प्राध्यापक प्रियांका जाधव गायकवाड यांनी केले. NAGRALE येथे मातोश्री भगीरथी यशवंत पाटील स्मरणार्थ ग्रामविकास वाचनालय समाजवादी प्रबोधिनी व फिवा एबा पाटील समाज प्रबोधन अकॅडमी आयोजित अंधश्रद्धा निर्मूलन संकल्प दिन समारंभात त्या बोलत होत्या. या प्रसंगी प्राध्यापक एल डी पाटील म्हणाले, अनिसची चळवळ ही देवाधर्माविरुद्ध नाही. देवाधर्माचा गैरवापर करून समाजाला लुटणाऱ्या भोंदू साधू गुंडांचे पितळ उघडे पाडणारी चळवळ आहे. या प्रसंगी फी वाय पाटील म्हणाले, अनिसचे नेते डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या प्रेरणेने ज्याला कोणताही शास्त्रीय आधार नाही अशी मृत्यूनंतरची कर्मकांडे क्रमाने बंद व्हावीत म्हणून माझ्या आईच्या स्मरणार्थ गेली सत्तावीस वर्ष अंधश्रद्धा निर्मूलन संकल्प दिन समारंभ आयोजित केला जातो. या प्रसंगी उद्योजक साधना बनकर म्हणाल्या, विधवा अनिष्ट प्रथा हा अंधश्रद्धेचाच भाग आहे. विधवेच्या अंगावरील पती निधनानंतर सौभाग्य अलंकार उतरणारे विधवेच्या मनाचा थोडा सुद्धा विचार करत नाहीत. पुरुष समर्थपणे स्त्रीच्या पाठीशी उभे राहिले तर या अनिष्ट प्रथा नष्ट होतील. या प्रसंगी मारुती शिरतोडे यांना सांगली जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल, कल्पना मलमे यांनी अंधश्रद्धेवर गौरी गणपती सणात प्रभावी देखावे सादर केल्याबद्दल, माधवी किरण शिंदे यांनी विधवा अनिष्ट प्रथा झुगारून सौभाग्य अलंकार धारण केल्याबद्दल, नारायण जगन्नाथ पाटील यांनी एक हजारपेक्षा अधिक उपेक्षित गोरगरिबांना शासकीय पेन्शन मिळवून दिल्याबद्दल, प्राथमिक शाळेचा शाळा समिती व शिक्षकांचा जिल्ह्यात NAGRALE प्राथमिक शाळेचा द्वितीय क्रमांक आल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मारुती शिरतोडे, माधवी शिंदे, नारायण पाटील यांनी समायोचित मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी सुरुवातीला मातोश्री भगीरथी पाटील यांच्या प्रतिमेला उपस्थितांनी अभिवादन केले. स्वागत सिद्धी पाटील या विद्यार्थिनीने केले तर समारोप अमोल सुरेश पाटील यांनी केला. समारंभाचे सूत्रसंचालन रफिक मुल्ला यांनी केले. समारंभाचे अध्यक्ष NAGRALE गावचे सरपंच शांताबाई दिंडे होत्या. समारंभाला व्ही वाय पाटील, दिलीप पाटील, कुमार पाटील, दिलीप जयवंत पाटील, प्राध्यापक विशाल पाटील, प्राध्यापिका सुप्रिया पाटील, प्रकाश पाटील, बडेभाई बी आर पाटील, सम्राट पाटील, दत्ता पाटील, राहुल पाटील, पोपट पाटील, विकास पाटील, प्राचार्य तानाजी चव्हाण, बाबूनाना पाटील, आदम पठाण, हिम्मतराव मलमे, भाई मारुती सावंत, नंदाताई पाटील, सुवर्णा मस्के, सुवर्णा पाटील, गीता पाटील, दमी भगवानराव जाधव, मंगेश जाधव आदी कार्यकर्ते व युवक मोठ्या संख्येने हजर होते.
सारखे व्यक्ती असतील, कलबुर्गी डॉक्टर कलबुर्गी सर असतील किंवा कॉम्रेड पानसरे असतील, अगदी रिसेंट म्हणजे आता एखादा इथं उपस्थित नसतील पण माईकवरून गावात आपल्या लाऊडस्पीकरची सोय असल्यामुळे एखादा नवखा विद्यार्थी, एक सोळा सतरा वर्षाचा मुलगा असेल, त्याला सुद्धा श्याम मानव हे नाव माहिती असेल. कारण टेक्नॉलॉजी एवढी आपल्या हातात बसलेली आहे की आपण जास्त स्क्रॉल केले की एक दहा बारा तरी लक्षात येतात. त्यामुळं ही जी नावं आहेत ही सगळी अंधश्रद्धा निर्मूलनची.